Beed जिल्ह्यातील Santosh deshmukh हत्या प्रकरणी एसआयटीतील तीन वादग्रस्त अधिकाऱ्यांना हटवलं. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. खंडणीच्या गुन्ह्यात अटक असलेला आरोपी Valmik karad यांच्यासोबत एसआयटीतील स्थानिक गुन्हे शाखेतील एका अधिकाऱ्याचा फोटो समोर आल्यानंतर सरकारवर टीका करण्यात आली होती. शरद पवार गटाचे नेते Jitendra Avad यांनी काल 5 जानेवारी रोजी ट्विट करीत यावर आक्षेप नोंदवला. याशिवाय सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनीही यावर विरोध दर्शविला होता. बीडचे अधिकारी एसआयटी पथकात असतील तर तपास निष्पक्ष कसा होईल असा सवाल त्यांनी उपस्थित केला होता. त्यानंतर मोठी कारवाई करण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. अखेर यातील 3 जणांचा पत्ता कट झाला आहे. मस्साजोग सरपंच हत्या, खंडणी व मारहाण प्रकरणाचा तपास सध्या सीआयडी करत आहे. सर्व प्रकरणाची चौकशी करण्यासाठी उपमहानिरीक्षक बसवराज तेली यांच्या नेतृत्वात एसआयटी नियुक्त केली. यात स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयसिंह झोनवाल, पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, सहाय्यक फौजदार तुळशीराम जगताप, हवालदार मनोज वाघ यांचाही समावेश होता. विघ्नेसह काही कर्मचाऱ्यांचे कराडसोबत फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. अखेर एपीआय महेश विघ्ने, हवालदार मनोज वाघ आणि एका उपनिरीक्षकाला एसआयटीमधून हटवण्यात आलं आहे. डॉक्टर बसवराज तेली हे MBBS असून मूळचे बेळगावचे आहेत. ते 2010च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. पहिल्यांचे त्यांची नियुक्ती जळगाव येथील पाचोरा येथे करण्यात आली. त्यानंतर ते छत्रपती संभाजीनगर येथे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झाले. त्यांनी काही काळ पुणे येथे शहर उपायुक्त म्हणूनही काम पाहिले आहे. त्यांनी नागपूर शहर पोलीस उपायुक्त म्हणून चांगलं काम केल्याचं सांगितलं जातं.